समर्थ ॲडचे संचालक संतोष उदगिरी यांच्या हस्ते IN SOLAPUR NEWS चॅनल कार्यालयातील गणरायाचं मनोभावे पूजन करण्यात आलं.
गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही IN SOLAPUR NEWS चॅनलच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत शुक्रवारी दुपारी 1 वाजता सोलापुरातील प्रसिद्ध अशा समर्थ ॲड्सचे संचालक संतोष उदगिरी यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात येऊन मंगलमय वातावरणात आरती करण्यात आली.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची पुटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, गोंधळी पुरे चरणी सारैया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
यावेळी IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यानिमित्त संतोष उदगिरी यांनी IN SOLAPUR NEWS चॅनल परिवाराचे आभार मानताना चॅनलच्या एकूणच यशस्वी वाटचालीचं कौतुक केलं. सर्व गणेशोत्सव मंडळांनी शांततेत आणि वेळेत गणेश विसर्जन मिरवणूक पार पाडावी असं आवाहनही त्यांनी केलं.
आज IN SOLAPUR NEWS चॅनलचे श्रीची पूजा माझ्या हस्ते करण्यात आली. मी सर्व IN SOLAPUR NEWS चॅनल परिवार, चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे आणि ज्येष्ठ पत्रकार गिरीश मंगरुळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी शुभेच्छा देतो. IN SOLAPUR NEWSचा शहर, जिल्हा आणि इतर जिल्ह्यातही त्यांचा नाव मोठ्या याच्याने व्हायला पाहिजे असे मी शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सोलापुरात पार पडले. मी सर्व मंडळांना, शहरातील सर्वच मंडळांना मी आवाहन करतो की सर्वांनी मिरवणूक सुद्धा, विसर्जन मिरवणूक सुद्धा शांततेत पार पाडावे असं मी आवाहन करतो.
या प्रसंगी IN SOLAPUR NEWS चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा, कार्याध्यक्ष विक्रांत कालेकर यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, दिनेश शिंदे, महेश उंडाळे, राजू गायकवाड, दैनिक पुण्यनगरीचे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह कपिल कुचन आदींची उपस्थिती होती.